आपल्या हृदयातील अनन्य भक्तीची भावना हीच स्वामी भावना आहे. ही भावना म्हणजे केवळ भावनिक उठाव नाही, तर ती एक जिवंत जागृत शक्ती आहे, जी संपूर्ण आयुष्याचा पाया आहे. स्वामींचं खरं अधिष्ठान फक्त स्वामीच आहे या शुद्ध, निस्वार्थ आणि अखंड भावनेत असतं. आपण निर्णय घेतो, कर्म करतो, चालतो, पण जर त्या प्रत्येक कृतीमागे ही स्वामी भावना असेल तर कोणताही निर्णय कधीच चुकीचा ठरत नाही. कारण तो निर्णय आपला नसतो, तो त्यांच्या इच्छेचा भाग असतो. स्वामी भावना म्हणजे संपूर्ण समर्पण. हे कार्य तुमचं आहे स्वामी, तुम्हीच प्रेरणा द्या, तुम्हीच मार्ग दाखवा. ही भावना जर अंतर्मनात सतत जागृत असेल तर आयुष्य अधिक शांत, स्पष्ट आणि समर्थ होतं. आपल्या अहंकाराच्या पलीकडे जाऊन जिथे प्रत्येक कृती फक्त सेवा भावनेने होते, जिथे निर्णय माझं नाही तर स्वामींचे आहे असे मानून घेतले जातात, तिथेच खऱ्या अर्थाने स्वामींचे अधिष्ठान प्रकट होते. म्हणून ह्या स्वामी भावनेवर स्थिर राहा. कितीही वादळ असो, कितीही अंधार असो, ही भावना तुमचं रक्षण करील, मार्गदर्शन करील आणि जीवन सुकर करील. कारण ही भावना स्वामींची आहे, ही भावना स्वामींची आहे. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.